राम राम शेतकरी मित्रांनो, अवकाळी पाऊस पुन्हा एकदा कांदा उत्पादक तसेच द्राक्ष उत्पादकांची धावपळ हा करत आहे. मित्रांनो, दक्षिण, पश्चिम व मध्य भारतात तयार झालेल्या कमी दाबाचा पट्टा सरकला असून त्याची प्रवासरेषा तामिळनाडू ते मध्य प्रदेश अशी जात आहे. त्यात उत्तर महाराष्ट्र व विदर्भातील काही भाग येत आहे. त्यामुळे नाशिकसह उत्तर महाराष्ट्र, छत्रपती संभाजीनगरसह मराठवाडा, विदर्भ आणि पश्चिम महाराष्ट्रात शुक्रवारी ढगाळ वातावरण होते. नाशिक जिल्ह्यात सिन्नर, निफाड, नाशिक आणि चांदवड तालुक्यातील काही भागात हलक्या स्वरूपाचा पाऊस झाला. यामुळे कांदा उत्पादकाची आणि द्राक्ष उत्पादकाची चांगलीच धावपळ उडाली. हा कमी दाबाचा पट्टा आणखी चोवीस तास राहणार असल्यामुळे शनिवारीही ढगाळ हवामान कायम राहील. तुरळक ठिकाणी हलक्या स्वरूपाचा पावसाचा अंदाज पुणे वेधशाळेने वेधशाळेचे निवृत्त हवामान तज्ज्ञ माणिकराव खुळे यांनी वर्तवले आहे. वातावरणातील या बदलामुळे सरासरी कमाल तापमानात एक ते दोन अंशाची घट झाली. मात्र रविवारपासून आकाश पुन्हा निरभ्र होईल. वातावरण कोरडे होऊन पुन्हा उन्हाची तीव्रता तसेच कमाल तापमानात वाढ होईल अशी शक्यताही त्यांनी वर्तवली. राज्यात गत आठवड्यापासून उन्हाची तीव्रता वाढली असल्यामुळे कमाल तापमानात वाढ झाली होती. राज्यातील चौदा ते पंधरा जिल्ह्यामध्ये कमाल तापमान हे चाळीस अंश सेल्सिअसपेक्षा अधिक नोंदवले गेले होते. मात्र अचानक तामिळनाडू ते मध्य प्रदेश असा कमी दाबाचा पट्टा तयार झाल्याने विदर्भ, मराठवाडा आणि उत्तर महाराष्ट्रामध्ये ढगाळ वातावरण तयार होऊन मध्यम स्वरूपाचा पाऊस झाला. शुक्रवारी पहाटेपासून नाशिक शहरातील काही भाग, सिन्नर तालुक्यातील चास, दापूर, दोडी, निफाड तालुक्यातील उगाव, लासलगाव, नेताळे, रुई, धानोरे, मालेगाव शहराच्या काही भागात हलक्या स्वरूपाचा पाऊस झाला. निफाड तालुक्यात कांदा काढणी करीत असलेल्या शेतकऱ्यांची धावपळ झाली. तर मित्रांनो, आपल्याकडे हा पाऊस काही प्रमाणात आला का, आपली काही धावपळ झाली का? कमेंट बॉक्समध्ये याची माहिती आपण टाकायची आहे. तर धन्यवाद मित्रांनो, आपण माझा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा.